भारतातील 6 ते 14 वर्ष वयोगटातील सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याकरिता RTE कायदा अस्तित्वात आला. मात्र या कायद्याला दौंड तालुक्यातील काळेवाडी गावामधील SK Kataria new English स्कूलनं हरताळ फासलेला सध्या दिसतोय. या शाळेमध्ये RTE मधून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांशी दुजाभाव करीत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. RTE मध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण असताना देखील फी भरण्यावरून पठाणी वसुली सध्या येथे केली जाते. विद्यार्थ्यांचं मानसिक, शारीरिक आणि आर्थिक शोषण देखील सध्या या शाळेमध्ये केलं जात आहे, असा दावा काही पालकांनी केला आहे. या संदर्भात दौंडचे गट शिक्षणाधिकारी यांना RTE मधून प्रवेश घेतलेला असताना देखील फीची मागणी केली जात असल्याची तोंडी तक्रार विद्यार्थ्यांच्या पालकांनी दिली होती. त्यामुळं शाळा प्रशासनानं चिडून जाऊन त्यांच्या पाल्यांना शाळेच्या बाहेर उभं केलं. तसेच वारंवार शाळेच्या मुख्याध्यापिका आणि शिक्षक RTE मधून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना त्रास देत असून अपमानित करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर काढण्यात येत आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या पालकांना उपक्रम फीच्या नावाखाली फी भरण्याची सक्ती केली जात आहे. त्यामुळं पालक आणि विद्यार्थ्यांना शाळेच्या जाचक फीमुळे सध्या नाहक त्रास सहन करावा लागतोय. Pawan Salve, zoom on news, Daund.